हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त एकच वाटण वापरून मस्त चमचमीत असं हॉटेलपेक्षाही भारी चवीचं घरच्या घरी चिकन मसाला ग्रेव्ही कशी बनवायची ते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, कारण इथं बघा मी अगदी घरच्याच साहित्यात आणि कमी मसाले वापरून चिकन मसाला ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा चिकन मसाला ग्रेव्ही बनवायची आहे, त्यासाठी इथं मी 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा तर बघा हे चिकन मी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहे. कधीही चिकन बनवताना बघा चिकन पहिल्यांदा 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता बघा वाटण करण्यासाठी इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, थोडे खडे मसाले घेतलेत. खड्या मसाल्यांमध्ये बघा मी थोडीशी दालचिनी, थोडे काळे मिरे आणि थोडीशी लवंग घेतलेली आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडंसं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सगळं मी मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहे. इथं वाटण करताना मी अजिबात पाण्याचा वापर करणार नाही, पाणी न टाकताच आपल्याला याचं सुक्कं वाटण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचं मी वाटण करून घेतलंय. त्यासोबत इथं मी 2 मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक बारीक कट करून घेतलेत आणि एक तमालपत्रसुद्धा घेतलेलं आहे. तर बघा इथं मी कढईमध्ये चिकन मसाला ग्रेव्ही बनवतीये. तर बघा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर यामध्ये 2 पळी इतकं तेल घातलंय. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा एक तमालपत्र घालते. त्यानंतर कट करून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा घालायचा. आता कांदा बघा आपल्याला हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय मी 1 ते 2 मिनिटांसाठी कांदा छान असा फ्राय करून घेतलाय. आपल्या कांद्याचा हलकासा रंग चेंज होत आलेला आहे. आता यामध्ये आपण जे सुक्कं वाटण करून घेतलं होतं ते वाटण मी यामध्ये घालते. वाटण घालून परत एकदा याला एखाद मिनिटासाठी छान असं फ्राय करून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये बघा अगदी अर्धा चमचा इतकं मी बेसन घातलेलं आहे. बेसन घातल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती मस्त दाटसर होते आणि त्यासोबत खायला सुद्धा खूप सुंदर लागते. बघा तुम्ही इथं बेसन पिठाऐवजी थोडंसं बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा वाटण करताना जर तुम्ही डाळवे घातले असेल तर कुठलंही पीठ वापरायची गरज नाही. ग्रेव्ही खूप सुंदर होते. बघा सध्या मी डाळवं घातलेलं नाही, त्यामुळे इथं मी थोडंसं बेसन घातले. आता बेसन आणि आपण घातलेलं जे वाटण आहे ते छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी टोमॅटो वापरत नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं बघा थोडीशी टोमॅटोची प्युरीसुद्धा घालू शकता. इथं मी टोमॅटोचा अजिबात वापर न करता ही ग्रेव्ही बनवून दाखवतीये. तुम्ही बघू शकताय आपल्या वाटणाला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. त्यासाठी बघा मी 1 चमचा आपलं घरगुती जे साठवणीचं काळं तिखट असतं ते काळं तिखट घातले. त्यासोबत 2 चमचे मी कांदा लसूण मसाला घातलाय. 1 चमचा मी आपलं घरगुती जे रेग्युलर यूज करायचं जे लाल तिखट आहे ते घातले. त्यासोबत 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घातले, अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यासोबत मी 2 चमचे इतके धना पावडर घालतीये आणि त्यानंतर बघा एखादा चमचा इतका मी चिकन मसालासुद्धा घालतीये. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर बघा आपलं साठवणीचं जे काळं तिखट आहे ते यूज केल्यानंतर बघा आपल्याला जास्त खडे मसाले वगैरे वापरायची गरज पडत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे सगळं मसाला बघा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये बघा आपण मिक्सरचं जे भांडं घेतलं होतं ते ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी घातलंय, तेच पाणी मी यामध्ये घालते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि ही जी मसाला आहे बघा याला छान असं तेल सुटेपर्यंत 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या वाटणाला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं जे chicken आहे ते chicken मी यामध्ये घालते. त्याचसोबत चवीपुरतं मीठ घालून बघा हे chicken मी 2 ते 3 मिनिटांसाठी असंच बघा या मसाल्यामध्ये छान असं परतून घेणार आहे. म्हणजे हा जो मसाला आहे तो चिकनला व्यवस्थित असा लागतो बघा. 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर बघा यावरती झाकण ठेवलंय. झाकण ठेवून परत 3 ते 4 मिनिटांसाठी बघा अजिबात पाणी न घालता 3 ते 4 मिनिटांसाठी याला असंच मी वाफवून घेणार आहे बघा. तर बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय आणि आपल्या चिकनला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये मी पाणी घालते. मी अंदाजे बघा 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. इथं तुम्हाला ग्रेव्हीचं प्रमाण बघा जितकं हवं आहे त्या अंदाजानेच इथं पाणी घाला. तुम्ही बघू शकता मी पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला बघा फुल गॅसवरती याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता याला छान असं उकळी यायला लागली आहे. आता यावरती झाकण ठेवून मी 10 ते 15 मिनिटांसाठी बघा हे chicken मीडियम गॅसवरती छान असं शिजवून घेणार आहे. तर बघू शकता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता मी यावरचं झाकण काढते. बघू शकता आपल्या चिकनला मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि चिकनसुद्धा व्यवस्थित असं शिजलेलं आहे. यावरती झाकण ठेवल्यानंतर बघा मी 1 ते 2 वेळा यावरचं झाकण काढून chicken शिजलंय का नाही ते सुद्धा बघितलं होतं. तर काय करायचं, झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून एखादं 1 ते 2 वेळा chicken शिजलंय का नाही ते सुद्धा चेक करून बघायचं बघा. नाहीतर काय होतं chicken जास्त शिजलं जातं आणि खायला सुद्धा अजिबात चांगलं लागत नाही. तर बघू शकता इथं आपलं chicken छान शिजून तयार आहे. मी परत एकदा हे chicken 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती ठेवलंय. म्हणजे काय होतं आपल्या चिकनला छान अशी तर्री येते बघा. तर बघू शकता आपल्या चिकनला मस्त अशी तर्रीसुद्धा आलेली आहे आणि chicken दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसायला लागलेलं आहे. आता यावरती बघा मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेते. इथं तयार आहे आपलं मस्त असं चिकन मसाला ग्रेव्ही. तर बघा अगदी कमी साहित्यात आणि घरच्याच सामानात बघा इथं आपलं मस्त चमचमीत असं चिकन मसाला ग्रेव्ही तयार आहे. तर तुम्ही सुद्धा बघा अशाच पद्धतीने ही चिकन मसाला ग्रेव्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी मसाले वापरून आणि घरच्याच साहित्यात बघा चमचमीत अशी चिकन मसाला ग्रेव्ही तयार होते. बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे आणि खायला तर खूप सुंदर लागते बघा.
तर बघू शकताय आपली चिकन मसाला ग्रेव्ही किती मस्त अशी दिसायला लागली आहे, छान तरीसुद्धा आलेली आहे. तर बघा हा चिकन मसाला तुम्ही आपल्या ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा तंदुरी रोटीसोबत, नानसोबत कशासोबतही खाऊ शकता. खायला खूप सुंदर लागतो. आणि बघा बनवायला सुद्धा अगदी सोपा आहे, घरच्याच साहित्यात तयार होतो. तर मी तुम्हाला हा चिकन मसाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त असा चमचमीत चिकन मसाला दिसायला लागलेला आहे. हा व्हिडिओसुद्धा मी रात्री बनवलेला आहे, तरीसुद्धा बघू शकताय किती मस्त आपलं चिकन दिसायला लागलेलं आहे. तुम्हाला जर या चिकनला बघा थोडीसा कलर हवा असेल तर तुम्ही इथं थोडंसं काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरा, त्यामुळं बघा आपल्या चिकनला मस्त असा कलर येतो. तर तुम्हाला आजची ही चिकन मसाला ग्रेव्हीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची पुढची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.